नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष गुरूवारच्या पूजेच्या नारळाचं काय करायचं, वाढवायचा की विसर्जन करायचं, याबद्दलच सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, मुळात नारळ हा केळ किंवा चिक्कूसारखा सहजपणे खाता येत नाही. नारळावर शस्त्रप्रहार करून वाढवावा लागतो. जो नारळ आपण लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक मुखकमल म्हणून पुजतो, त्या प्रतिकात्मक मुखकमलावर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. फक्त मार्गशीर्षातीलच नव्हे तर इतर कोणत्याही मंगलप्रसंगी शुभ कार्यासाठी पूजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो, वाढवायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत नव्या नियमानुसार विसर्जन करण्यास मनाई केली जात असेल तर तो कलशावर पूजलेला नारळ 3 वेळा पाण्यातून बुडवून तो नारळ मोकळ्या जागेत भूमीत अर्पण करावा. त्या निमित्ताने वृक्षारोपण होईल. नारळ बुडवलेलं पाणी तुळशीला घालावं. मुळात कलशपूजन म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप काय ते समजून घ्या. जलयुक्त कलश म्हणजे वरुणादी देवतांचं निवासस्थान. याचाच अर्थ तो फक्त पाण्याचा तांब्या नसतो, तर कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मामध्ये मातृगणाः स्मृताः कुक्षो तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोथ यजुर्वेद सामदेवो यथर्वर्ण अंगेश्च संहिता सर्वे कलशं तु समाश्रितः अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकरी तथा आयान्तु मम शांत्यस्थ दुरितक्षयकारकः गंगे च यमुनै चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन सन्निधिः कुरु ओम कलशदेवाय नमः. हे कलशाचं मूळ स्वरूप आहे. यासोबतच जेव्हा आंब्याच्या डहाळा, विड्याची पानं व इतर काही वस्तू कलशात घालून वर नारळ ठेवून वस्त्रालंकाराने सजवतो व संपूर्ण कलशाची पूजा करतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवीचं तत्व प्रकट झालेलं असतं. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी म्हणजेच महिषासुरमर्दिनी, भगवती, तुळजाभवानी म्हणून कलश पूजला जातो, तर काही पूजांमध्ये महालक्ष्मी म्हणजेच अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून पूजला जातो. तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा भूमीत अर्पण करा, पण कृपा करून वाढवू नका आणि कोंडाण्यात देखील टाकू नका, हे कायम लक्षात ठेवा. तर मंडळी, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.